पेपर फुटीच्या अनेक घटना, नवनवीन पद्धती आपल्या कानावर येत असतात. त्यामुळे विद्यार्थ्यांचा परीक्षेच्या गोपनीयतेवरील विश्वास दिवसेंदिवस उडत चाललाय. स्पर्धा परीक्षेच्या पेपर फुटीच्या अनेक घटना यापूर्वी समोर आल्या आहेत. विद्यापीठाच्या माध्यमातून घेतल्या जाणाऱ्या परीक्षेचे पेपर फुटण्याचेही आढळून आले आहे. मात्र काही प्राध्यापकांनी शैक्षणिक दरोडा टाकल्याची धक्कादायक माहिती नुकतीच समोर आली आहे. शिक्षणासारख्या पवित्र कामाला काळीमा फासणारी घटना पुण्यातील वाघोली येथील parvatibai Genba Moze college of इंजिनिअरिंगमध्ये घडलेली आहे. पोलिसांनी या घटनेचा सुगावा कसा लावला, छापा टाकल्यानंतर पोलिसांना काय आढळून आलं, ही घटना नेमकी काय आहे, याला शैक्षणिक दरोडा का म्हणायचे, यावर हा सविस्तर व्हिडिओ. नमस्कार, मी राहुल शिंदे आणि आपण पाहत आहात EduVarta. दुपारी इंजिनिअरिंगचा पेपर होतो, विद्यार्थी परीक्षा देतात, पेपर जमा करून घेतले जातात आणि कॉलेजच्या स्ट्रॉंग रूममध्ये ठेवले जातात. पण ज्या विद्यार्थ्यांना पेपर अवघड गेला आहे अशा विद्यार्थ्यांना हेरून रात्रीच्या अंधारात शैक्षणिक दरोडा टाकला जातो. प्राध्यापक व त्याचे साथीदार बनावट चाव्या तयार करून स्ट्रॉंग रूममधून उत्तरपत्रिका बाहेर काढतात आणि विद्यार्थ्यांना रात्री पुन्हा लिहिण्यासाठी देतात. मात्र हा शैक्षणिक दरोडा टाकला जात असताना पोलिसांचा छापा पडतो आणि सर्व भिंग फुटते. हे ऐकून अनेकांचा विश्वास बसणार नाही, पण हे खरं आहे. आता या घटनेची अधिक माहिती जाणून घेऊया. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाशी संलग्न महाविद्यालयांमधील प्रथम वर्षाच्या विद्यार्थ्यांच्या परीक्षा घेण्याची जबाबदारी महाविद्यालयावर आहे. त्यानुसार विद्यापीठाशी संलग्न वाघोली येथील parvatibai Genba Moze college of इंजिनिअरिंगच्या विद्यार्थ्यांची नियमित परीक्षा घेतली गेली. परंतु पोलिसांना गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की parvatibai Genba Moze college of engineering येथील मेकॅनिकल इंजिनिअरिंगचे प्राध्यापक प्रतीक सातव हे कॉलेजमध्ये दुपारी झालेल्या पहिल्या वर्षाचा इंजिनिअरिंग मॅथेमॅटिक्स दोन हा पेपर रात्री कॉलेजमध्ये इंजिनिअरिंगचे शिक्षण घेत असलेल्या विद्यार्थ्यांकडून पैसे घेऊन त्यांना पुन्हा लिहिण्यासाठी देणार आहेत. या गोपनीय माहितीच्या आधारे पोलीस या ठिकाणी छापा टाकतात. त्यात कॉलेजमधील मेकॅनिकल इंजिनिअरिंगचे प्राध्यापक प्रतीक किसन सातव, आदित्य यशवंत खिलारे, अमोल अशोक नागरगोजे, अनिकेत शिवाजी रोडे यांना हा शैक्षणिक दरोडा टाकताना पकडलं जातं. पोलिसांना येथे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे इंजिनिअरिंग विषयाचे लिहिलेले उत्तरपत्रिकेचे सहा बंडल, दोन लाख सहा हजार रुपये रोख व उत्तरपत्रिका ठेवण्यासाठी तयार करण्यात आलेल्या स्ट्रॉंग रूमची चावी या सर्व गोष्टी सापडतात. तसेच कॉलेजमध्ये शिक्षण घेणारे प्रथम वर्षाचे एकूण आठ विद्यार्थी उत्तरपत्रिका लिहिण्यासाठी आल्याचे दिसून येते. कॉलेजचे प्राध्यापक व त्याच्या साथीदारांनी ज्या विद्यार्थ्यांना इंजिनिअरिंग मॅथेमॅटिक्स दोन या विषयामध्ये नापास होण्याची भीती वाटते अशा विद्यार्थ्यांना हेरलं.
त्यांच्याकडून आर्थिक फायद्यासाठी संगनमत करून दहा ते पंधरा हजार रुपये घेतले. या कॉलेजमधील परीक्षा कंट्रोल रूमची बनावट चावी बनवून त्या चावीद्वारे कॉलेजमधील परीक्षा कंट्रोल रूम उघडून त्यामधील इंजिनियरींग मॅथेमॅटीक्स दोन या विषयाच्या उत्तरपत्रिकेचे सहा सीलबंद बंडल काढून घेतले आणि विद्यार्थ्यांना त्यांची मूळ उत्तरपत्रिका पुन्हा लिहिण्यासाठी दिली. त्यामुळे कॉलेजच्या प्राध्यापकांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. प्रकरण येथेच थांबत नाही. त्यावर विद्यापीठ प्रशासन त्वरित या घटनेच्या तपासासाठी सत्यशोधन समिती स्थापन करते. विद्यापीठाच्या व्यवस्थापन परिषदेचे सदस्य डॉक्टर देवीदास वायदंडे यांच्या अध्यक्षतेखाली स्थापन झालेल्या या समितीला सात दिवसात या घटनेचा अहवाल सादर करण्याच्या सूचना देण्यात आलेल्या आहेत. त्यामुळे अहवाल सादर झाल्यानंतर विद्यापीठ महाविद्यालयावर काय कारवाई करणार हे स्पष्ट होईल. पण या घटनेमुळे अनेक प्रश्न निर्माण होत आहेत. केवळ मोझे कॉलेजमध्येच असे घडते का? दुसऱ्या ठिकाणी असे घडू नये म्हणून काय काळजी घेतली जाते? आणि सर्वात मोठा प्रश्न म्हणजे खरंच प्रथम वर्षाच्या परीक्षा घेण्याची आणि त्यांचा निकाल तयार करण्याची जबाबदारी कॉलेजकडे देण्याचा निर्णय योग्य आहे का? त्यावर पुनर्विचार करण्याची आवश्यकता आहे का? कारण प्रथम वर्षाच्या परीक्षा घेऊन त्यांचे निकाल तयार करण्याची जबाबदारी गेल्या अनेक वर्षांपासून महाविद्यालयांवर आहे. परीक्षेबाबत अनेक वेळा विद्यापीठाच्या अधिसभेमध्ये व इतर अधिकार मंडळामध्ये वेगवेगळ्या प्रकारची चर्चा झालेली आहे. त्यामुळे विद्यापीठाच्या परीक्षा कशा घेतल्या जातात आणि त्यामध्ये अधिक सुधारणा करण्याची गरज आहे का, हे या निमित्ताने समोर आलंय. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आणि या सर्व घटनेविषयी तुम्हाला काय वाटते ते आम्हाला दिलेल्या कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि चॅनलला सबस्क्राईब करण्याला विसरू नका. धन्यवाद.